2 वर्षांपूर्वी राज्याच्या राजकारणात बॅकफुटला गेलेल्या महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत महायुतीवर मात करत कमबॅक केलं. लोकसभेच्या यशानंतर विधानसभेतही चांगलं यश मिळून राज्यात सत्ता स्थापनेचा विश्वास महाविकास आघाडीतील नेत्यांना आहे. आता 2 महिन्यांवर आलेल्या विधानसभेच्या तयारीसाठी सत्ताधाऱ्यांनी वेगवेगळ्या योजनांतून मतदारांना आकर्षित करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. तर विरोधातील महाविकास आघाडीनं प्रत्येक मतदारसंघात फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. महायुतीचा सत्ता राखण्यासाठी आणि महाविकास आघाडीच्या सत्ता खेचण्यासाठी सुरू असलेल्या या संघर्षानं हळूहळू राज्यात विधानसभेची वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात झाली आहे. दरम्यान आतापर्यंत राजकीय कल जाणून घेणाऱ्या काही संस्थांच्या ओपिनियन पोलनुसार राज्यात महायुतीला अँटी इन्कम्बन्सी आणि काही चुकीचे निर्णय आणि धोरणांचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर महाविकास आघाडीसाठी आता अनुकूल वातावरण असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच राज्यात आघाडीची हवा निर्माण झाल्याचं चित्र आहे. पण असं असतानाच दुसरीकडे महायुतीला मोठ्या फरकानं नामोहरम करताना आघाडीच्या नाकीनऊ येऊ शकतात असंही बोललं जात आहे. राज्यातील तब्बल 95 जागांसाठी आघाडीला झगडावं लागणार आहे. परिणामी आगामी निवडणूक एकतर्फी होणार नाही असंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता त्या जागा कोणत्या आणि तिथे कोणते फॅक्टर आघाडीला मागे खेचणार आणि महायुतीला फायद्याचे ठरणार याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता राज्यात ठाणे, कोकण, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असे विभाग आहेत. सध्या राज्यात भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवार गट असं महायुतीचं सरकार आहे. या सरकारमध्ये 200हून अधिक आमदारांचा सहभाग असल्यानं राज्यातल्या सगळ्याच विभागात महायुतीचं प्राबल्य असल्याचं दिसतं. परिणामी राज्यात विरोधक फक्त नावालाच उरल्याचं चित्र लोकसभेआधी निर्माण झालं होतं. पण आता लोकसभेनंतर वारं फिरल्याचं दिसून येतंय. सत्तेतल्या अनेकांनी आता आघाडीची वाट धरली आहे. यासह वाढत्या कुरबुरीमुळे महायुतीला सुरुंग लागणार असल्याचंही बोललं जातंय. महाविकास आघाडी एकत्र लढली तर राज्यात त्यांना अच्छे दिन येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. जागांच्या वाटाघाटीवर दोन्ही गटातील अनेक नेत्यांचे निर्णय अवलंबून आहेत. आता आघाडीची विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात चांगली ताकद असली तरी कोकण, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातील 110 जागांपैकी तब्बल 95 जागांवर आघाडीला झगडावं लागण्याची शक्यता आहे. लोकसभेत महाविकास आघाडीनं राज्यातील 48 पैकी 31 जागांवर विजय मिळवला होता. विदर्भातील 10 पैकी 7, मराठवाड्यातील 8 पैकी 7, पश्चिम महाराष्ट्रातील 12 पैकी 8, उत्तर महाराष्ट्रातील 6 पैकी 4 तर मुंबई आणि कोकण मिळून 12 पैकी 5 जागांवर महाविकास आघाडीला यश मिळालं होतं. लोकसभेतील या विजयाचा फायदा आघाडीला विधानसभेत होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र विधानसभेची गणितं लक्षात घेता कोकण, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रातील 95 जागांवरची फाईट महाविकास आघाडीसाठी टफ असू शकते. आता ठाणे आणि कोकणात विधानसभेच्या 39, मुंबईत 36 तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक सोडून 20 अशा 95 जागांवर महाविकास आघाडीला कडवी झुंज द्यावी लागेल अशा चर्चा आहेत.
या मतदारसंघांमध्ये लोकसभेप्रमाणे विधानसभेची लढाई आघाडीसाठी वाटते तितकी सोपी नाही असं बोललं जातंय. त्याची कारणं विभागानुसार वेगवेगळी आहेत. त्याची सविस्तर माहिती आता जाणून घेऊयात. सुरुवात करूयात ती कोकणापासून. कोकणात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. कोकणातून महायुतीकडे 28 आमदार तर आघाडीचे फक्त 4 आमदार आहेत. कोकणातून काँग्रेसला 2019 मध्ये एकही जागा मिळालेली नाही. लोकसभेतही भिवंडी सोडली तर इतर जागांवर महाविकास आघाडीचा पराभवच झालाय. तर महायुतीतील शिंदेच्या शिवसेनेचे इथे 12 तर भाजपचे 11, अजितदादांचे 3 तर पाठिंबा देणारे 2 आमदार आहेत. यावरूनच कोकणामध्ये आघाडी खूपच कमकुवत असून महायुतीची ताकद जास्त असल्याचं स्पष्ट होतं. भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी कोकणात मूळ भाजपला वाढवण्यावर भर दिलाय. त्यांच्या मदतीला इथले संघाचे पदाधिकारी सरसावलेत. तर दुसरीकडे तळ कोकणात नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव आपल्या ताकदीवर भाजपला बळ द्यायच्या प्रयत्नात आहेत. रायगडमध्ये अजित पवार गटाचे सुनील तटकरे आपलं वर्चस्व राखून आहेत. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं एकहाती वर्चस्व आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग ठाण्यात आहे. एकंदरीतच महायुतीकडं कोकणात रथी महारथी असताना दुसरीकडं आघाडीकडं कोण असा प्रश्न उपस्थित होतो. आता मुंबईचा विचार केला तर मुंबईवर शिवसेनेची सुरुवातीपासूनच पकड असल्यामुळं विधानसभेसाठी मुंबईतल्या सर्वाधिक 20 ते 25 जागा मिळाव्यात असा ठाकरेंच्या शिवसेनेचा आग्रह आहे. सध्या मुंबईतील 16 आमदार भाजपचे, शिंदे गटाकडे 6 आणि अजित पवार गटाचा 1 असे महायुतीकडे एकूण 23 आमदार आहेत. तर ठाकरे गटाचे 8, काँग्रेसचे 4 आणि समाजवादी पार्टीचे 1 असे आघाडीकडे 13 आमदार आहेत. त्यातच काँग्रेसच्या मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, संजय निरुपम अशा दिग्गज नेत्यांनी पक्षाची साथ सोडली आहे. लोकसभेत 6 पैकी काँग्रेसला 1, ठाकरे गटाला 3 अशा 4 जागा आघाडीला मिळाल्यात. यातून मुंबईत एकट्या ठाकरेंवरच महाविकास आघाडीची सगळी मदार असल्याचं दिसून येतं. त्यामुळे संपूर्ण महाविकास आघाडीपेक्षा एकट्या ठाकरेंना घेरणं महायुतीच्या नेत्यांना मुंबईत सोपं जाऊ शकतं. तसंच शहरी भागातून भाजपला पाठिंबा मिळत असल्याचंही दिसून येतं. 2019 प्रमाणे मुंबईतून यंदाही भाजपच्या मागे उच्चभ्रू, गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतदार उभे राहण्याची शक्यता आहे. मात्र सामान्य मतदारांसह दलित आणि मुस्लिम मतदारात असलेली सकारात्मकता महाविकास आघाडीची जमेची बाजू ठरण्याची शक्यताही वर्तवली जाते. आता उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये भाजपचे 5, शिंदेच्या शिवसेनेचे 2, अजित पवार गटाचे 6 तर काँग्रेसचा 1 असे आमदार आहेत. धुळ्यात भाजपचे 2 तर काँग्रेसचा 1 तर एका अपक्ष आमदाराचा शिंदेंना पाठिंबा आहे. नंदुरबारमध्ये भाजप आणि काँग्रेसचे प्रत्येकी 2 आमदार आहेत. जळगाव जिल्ह्यात भाजप 4, शिंदेची शिवसेना 5, अजित पवार गट 1 आणि काँग्रेसचा 1 असे आमदार आहेत. यावरून उत्तर महाराष्ट्रातून महायुतीकडे 28 तर महाविकास आघाडीकडे फक्त 5च आमदार असल्याचं दिसून येतं. यातील नाशिक जिल्ह्यात ज्येष्ठ नेते शरद पवारांची चांगली ताकद असली तरी त्यांना अजित पवार गट जोरदार टक्कर देण्याच्या तयारीत आहे. धुळे, नंदुरबार, जळगावात मात्र आघाडीला मोठं यश मिळवून देतील असे नेते नसल्याचंही सांगितलं जातं. आता एकनाथ खडसेंच्या भूमिकेबाबत राजकीय वर्तुळात अद्यापही संभ्रमाचं वातावरण आहे. तर गिरीश महाजन आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जळगावात भाजपसाठी वरदान ठरत असल्याचं चित्र आहे.
दुसरीकडे शिंदेच्या सेनेचे गुलाबराव पाटील, चिमणराव पाटील असे नेते आपली ताकद राखून आहेत. भाजपमधून ठाकरे गटात आलेल्या उन्मेष पाटील यांना लोकसभेत आपली जादू दाखवता आली नाही. लोकसभेत जिल्ह्यातील जळगाव, रावेर या दोन्ही जागा भाजपनं जिंकल्या. दुसरीकडे धुळे लोकसभेत काँग्रेसच्या शोभा बच्चाव विजयी झाल्या असल्या तरी त्यांना मालेगाव मध्यमधून सर्वाधिक 1,98,869 मतं मिळाली होती. मात्र इतर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या भामरे यांनी चांगली ताकद लावल्याचं दिसून आलं. त्यामुळे एकंदरीत धुळ्यात महायुतीचा वरचष्मा असल्याचं स्पष्ट होतं. लोकसभेला उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपले प्रश्न केंद्रस्थानी ठेवून मतदान केल्याची चर्चा आहे. त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून हा विभाग पिंजून काढलाय. जळगावात लखपती दिदी योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आला. यातून लोकसभेत झालेलं डॅमेज विधानसभेत भरून काढण्यासाठी महायुतीनं तयारी केल्याची चर्चा आहे. याच सगळ्यामुळं लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूनं वारं राहिलं असलं तरी विधानसभेला तब्बल 95 मतदारसंघांवर आघाडी कमकुवत असल्याचं चित्र आहे. ही बाब लक्षात घेता महायुती या जागांवर जोरदार ताकद लावून आघाडीला धूळ चारण्याची रणनीती आखण्याची शक्यता आहे. तर उर्वरित 193 पैकी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी महायुती ताकद लावू शकते. याच सगळ्या समीकरणांचा विचार केला तर महाविकास आघाडीचा सत्तेचा मार्ग आणखी खडतर होण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? विधानसभेला महाविकास आघाडी राज्यात पुन्हा एकदा कमबॅक करेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.